महाराज दक्षिण दिग्विजय करून परतत होते. येताना बेलवडी हे गाव लागले. ते आता कर्नाटकात आहे. या गावात एक देसाई गडी आहे. ती मावळ्यांना जिंकायची होती. मोर्चे लागले, लढाई सुरू झाली. एक छोटीशी गडी मावळे लढतायत, पण गडी काही मिळेना. एक दिवस गेला, आठ दिवस गेले, पंधरा दिवस गेले, तब्बल एक महिना लागला ही गडी जिंकायला आणि जिंकली. कोण होते या गडीत? कोण लढले एवढे चिवटपणे? ती होती सावित्री देसाई. ही लढवत होती ती गडी. गडी ताब्यात आली. सावित्री कैद झाली. राजे गडीत गेले, गादीवर स्थानपन्न झाले आणि सावित्रीला समोर आणले गेले. ती घाबरलेली, गांगरलेली होती. आता माझं कसं होणार? तिला एक लहान मूल होतं, त्याची काळजी तिला लागली. मला महाराज मारणार तर नाहीत ना? माझा बाळ अनाथ होणार नाही ना? आता मी काय करू? राजांच्या समोर ती रडायला लागली. महाराज, मला मारा, ठार मारा, पण माझं बाळ आहे, एक लहान बाळ आहे माझं, माझ्या बाळाला मारू नका, हवं तर माझा जीव घ्या. हे तिचे शब्द ऐकून महाराज गहिवरले. तिच्या बाळाला आणायची आज्ञा दिली. बाळ आणले. राजांनी ते छोटे बाळ हातात घेतले. सावित्रीचं काळीज धडधडत होतं. आता राजे माझ्या मुलाला मारणार, काय करावे? तेवढ्यात राजांची आद राजांनी आज्ञा दिली. सावित्रीला बंधमुक्त केले. ती धावतच राजांच्या पायावर झुकली. माझ्या लेकराला मारू नका. आणि या शत्रूच्या बाईसाठी महाराज महाराजांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, ताई, ताई, कोण म्हटले मी तुम्हाला मारणार? या बाळाला मारणार? मी तुम्हाला ताई म्हटले म्हणजे हे बाळ आता माझे माझा भाचा झाला. आज पहिल्यांदा मी माझ्या भाच्याला भेटतोय, काहीतरी दिले पाहिजे ना? ताई, या बाळाच्या दूध भातासाठी मी ही जिंकलेली गडी त्याला देतोय आणि आजूबाजूचा प्रदेश तुला चोळी बांगडीसाठी देतो आहे. असं म्हणून राजांनी ते बाळ आईच्या हातात दिले. सन्मानाने तिला गादीवर बसवले, तिचा सन्मान केला. काय होतंय हे तिला कळत नव्हते, पण मगाशी दुःखाने येणारे अश्रू आता आनंदाने व्हायला लागले. राजे, मी तुम्हाला शत्रू समजले, मी वैरी समजले, पण तुम्ही तर भावा बहिणीचं नातं निर्माण करून या अबलेचा सन्मान केला. धन्य ते शिवाजी महाराज, धन्य त्यांचे माता पिता. ही कथा इथंच संपत नाही. छत्रपती महाराज निघून गेले, पण महाराजांचे शिल्प त्या बहिणीने उभारले. या गादीवर शिवराय यात गादीवर शिवराय बसलेले आहेत. लहान मूल मांडीवर आहे. राजांच्या एका हातात दुधाची वाटी आहे आणि दुसऱ्या हातात चमचा आहे. या चमच्याने आपले राजे बाळाला दूध पाजत आहेत आणि त्या बाळाची आई हे दृश्य मोठ्या कौतुकाने बघत आहे. असं शिल्प चित्र आजही या कर्नाटकातील बेलवडी गावात आपणास पाहावयाला मिळते.
हे शिल्प भावा बहिणीच्या प्रेमाची साक्ष देत आहे. किती महान माझे छत्रपती शिवाजी राजे होते. शिवरायांना सख्खी बहीण नव्हती, पण स्वराज्यातील प्रत्येक परस्त्री छत्रपती शिवाजी राजांनी आप शिवराजांनी आपली बहीण मानली होती. आणि तुम्हाला सांगायची गरज नाही काय नातं आहे ते बहीण भाऊचं आणि काय नातं आहे छत्रपती शिवाजी राजांचं. माझे शिवराय भाऊ बहिणीचं प्रेम शिकून गेले. किती बरं होईल ना हे छत्रपती शिवाजी आपल्याला कळले तर. वादाच्या पलीकडचे शिवाजी, बहिणीचा भाऊ राजा शिवाजी. माझ्या भावांनो, प्रत्येक शिवभक्ताला हे शिवाजी कळले तर कोणत्याही स्त्रीवर अत्याचार होणार नाही, निर्भयासारखी प्रकरणे होणार नाहीत. कारण प्रत्येक मुलीच्या रक्षणासाठी तिचा शिवभक्त भाऊ उभा असेल. मध्यरात्री कामावरनं सुटणारी तरुणी बिनधास्त असेल, कारण तिला विश्वास असेल हा शिवबाचा महाराष्ट्र आहे, शिवभक्तांचा महाराष्ट्र आहे, माझ्या भावांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. धन्यवाद.